नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार क्विंटल, किमान दर चार हजार साठ रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली सहा क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. नागपूर आवकाली दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमाल दर चार हजार दोनशे रुपये जात आहे लोकल सोयाबीन.